आज आपण बघणार आहोत Hanuman यांना Hanuman हे नाव कसे मिळाले. लहानपणी Hanuman फारच खोडकर होते. एक दिवस त्यांनी आकाशात उगवणारा सूर्य पाहिला आणि तो फळ समजून उडत गेले. पण ते सूर्याजवळ पोहोचत असतानाच देवराज इंद्रांनी त्यांना थांबवण्यासाठी वज्रप्रहार केला. तो वज्र थेट त्यांच्या हनुवटीवर लागला. हनु म्हणजे जबडा, त्यामुळे त्यांना Hanuman हे नाव मिळालं. पण Hanuman फक्त जखमी झाले नाहीत, ते महान झाले. अहंकार सोडून Rama भक्तीत स्वतःला अर्पण करणारे तेच खरे Hanuman.
हीच खरी शिकवण आपल्याला सांगते, शक्ती, भक्ती आणि धैर्य यामुळेच आपण महान बनतो. जय श्रीराम, जय Hanuman. जर तुम्हाला Hanumanाच्या या अद्भुत कथा आवडल्या असतील तर खाली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी भक्तिपूर्ण कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. जय श्रीराम, जय Hanuman.